महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं वातावरण तापलं आहे. कारंजा लाडमधून भाजपाकडून अ, युवा उमेदवार दिले आहेत निशा गोलच्छे मॅडम. यांना विचारूया की त्यांचं प्रतिनिधित्व जे आहे किती महत्त्वाचं आहे आणि जर त्यांना अ, जनतेने निवडून दिलं तर कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती ते फोकस करणार आहेत आणि कुठले कुठले प्रश्न जे आहेत, कळीचे प्रश्न जे आहेत अ, कारंजा लाडचे ते अ, मार्गी लावणार आहेत. अ, मॅडम, अ, मला एक सांगा, केंद्रामध्ये अ, मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र साहेबांचं सरकार आहे. स्थानिक पातळ्यांवरती जर अ, भाजपाला संधी दिली तुमच्यासारख्या अ, नेतृत्वाला तर ट्रिपल इंजिनचं सरकार होईल आणि अ, तुम्हाला वाटतं का की गतिमान होईल विकास?
बिलकुल सर, मोदीजींनी पण सर्वांना म्हटलं आहे सबका साथ सबका विकास. आणि कारंजामध्ये मागील सहा सात ते आठ वर्षापासून नगर परिषदेवर कोणीही सध्या नाही आहे कार्यरत.
हो.
त्यामुळे जे स्थानिक पातळीवरचे जे प्रश्न आहेत, जसं नाल्यांचा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचा कचऱ्याचा प्रश्न, ते प्रश्न सोडवण्यासाठी अति आवश्यक आहे की एक नगराध्यक्ष असा हवा की जो जनतेच्या सर्व सर्वांगोपरी आपली सेवा करू शकेल. आणि त्याचप्रमाणे मोदी सरकारने आणि देवेंद्रजींनी आपल्या सर्वांसाठी बऱ्याचशा योजना आणल्या आहेत. जर भारतीय जनता पार्टीचं सरकार इथे आलं तर त्या सर्व स योजनांचा लाभ आम्ही आमच्या सर्व लोकांपर्यंत पोहोचू शकू. वृद्धांसाठी, महिलांसाठी, मुलींसाठी बऱ्याचशा योजना देवेंद्रजींनी आणल्या आहेत आणि त्या अजूनपर्यंत कारंजाला पोहोचल्या नाहीत. तर त्या सर्व योजनांना आम्ही आमच्या सर्व लोकांपर्यंत पोहोचू आणि त्यांना जास्तीत जास्त त्यापासून कसा फायदा मिळवता येईल याचा आम्ही लक्ष देऊ.
बरं, अ, असं म्हटलं जातं की ते पाण्याची जी समस्या आहे ती खूप अतिशय गंभीर आहे. अनेक प्रभा प्रभागामध्ये सात सात आठ आठ दिवस पाणी येत नाही. अ, परंतु नळ योजनेला सत्तर कोटी अ, साधारणतः आले असे बोललं जातं, परंतु त्याचं कु- कुठेही त्यामुळे तरीसुद्धा पाण्याची समस्या भेडसावत आहे. आणि रस्ते जे आहेत याचा प्रश्न तुम्ही कसा मार्गी लावणार? आरोग्याचा जो स- प्रश्न आहे तो कसा मार्गी लावणार?
सर, पाण्याविषयी जर आपण पाहिलं तर पैसे आलेले आहेत, पण कोणत्याही गोष्टीसाठी आपण निधी मिळवला त्याचा पाठपुरावा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आम्ही निधी भरपूर आणला होता, परंतु त्याचा पाठपुरावा झाला नाही. आता कुठे अडचण गेली आहे आणि तो प्रश्न आम्हाला कसा सॉल्व्ह करता येईल त्याचा पाठपुरावा आम्ही सगळ्यात आधी घेऊ, मीटिंग घेऊ आणि तो सर्वात आधी तो प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न.
अ, विजयाबद्दल किती आश्वस्त आहात?
सर, आतापर्यंत जेही आम्हाला रिस्पॉन्स मिळाला, असं काही म्हणतात की लोक तोंडावर म्हणतात की नाही तुम तुम्हालाच आम्ही वोट देऊ, परंतु असं न मानता की माझ्या सासऱ्यांचा जो लोकांवरती विश्वास आहे आणि लोकांचा माझ्या सासऱ्यांवर विश्वास आहे, कारण की भारतीय जनता पार्टीला जो म्हणजे जे काही आहे ते आज कारंजामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझे सासरे.
तर त्यांच्यावर त्यांच्यावर लोकांचा इतका विश्वास आहे की आमचे प्रश्न आणि आमचा विकास फक्त आणि फक्त जेठू सेठच करू शकतात. त्यामुळे त्याच्या त्यांचा प्रतिनिधित्व मी करत आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की कारंजाची जनता ही त्यांच्याबरोबर माझ्यावरही विश्वास ठेवेल आणि प्रचंड बहुमतांनी मला विजयी करेल.
गोलेच्छा भारतीय जनता पक्षाचा स्थापनेपासून, त्याच्या अगोदर जनसंघापासून काम करत आहे. मी तीन वेळा नगराध्यक्षही होतो, डायरेक्ट इलेक्शनमध्ये निवडून आलो. एकच पक्ष भारतीय जनता पार्टी. माझी सुनी नगराध्यक्ष होती, एकच पक्ष भारतीय जनता पार्टी.
बरं, अ, तुम्ही संघापासून तर जनसंघापासून कॅडर बेस म्हणता येईल, कॅडर बेस तुम्ही राहिलेले आहे.
कॅडर बेस.
अ, तुम्हाला अ, पक्षाने जे आहे तुमच्यावर जबाबदारी अ, दिली आहे कारंजा अ, मधली. विजयाच्या दृष्टिकोनातून तुमचं काय नियोजन आहे आणि हा विजय खेचून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
विजयासाठीच मी लढत असतो आणि माझी पार्टी भारतीय जनता पार्टी असली, माझी ही नवीन निवडणूक आहे नगर परिषदची, त्याच्यात मी चाळीस वर्ष नगरसेवक, अध्यक्ष सर्व राहिलेले आहोत.
हां.
त्याच्यामुळं निवडणुकीची तयारी हा माझ्यासाठी थोडासा क गौण विषय आहे, कारण सर्वसाधारण माणसाचं जी साथ पाहिजे आणि त्यांची जी अपेक्षा आहे, त्यांची अशी अपेक्षा आहे की जे विकास आजपर्यंत घडलं आणि पुढं घडणार आहे ते नरेंद्र गोलेच्छा निश्चित करतील.
हां. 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 हां.
म्हणून या इलेक्शनमध्ये मी माझ्या राजकीय जीवनात नगर परिषदच्या निवडणुकीत पहिल्यांदा पाहत आहे की पूर्ण कारंजा भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी सक्षम आहे.
बरं, अ, आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतला, असं म्हटलं जातं की तुमचा जो विजय आहे तो निश्चित आहे. अ, बरेच अ, आम्ही पण अ, बऱ्याच लोकांकडून ग्राउंड रिपोर्ट घेतला की इथे तिरंगी फायटिंग म्हणजे तुम्ही जे आहे असं म्हटलं जातं की तुमचे जे आहे ते अ, अ, आघाडीवर आहेत तुमची उमेदवारी.
हं.
बरं, तरी पण इथले जे प्रश्न आहेत, जसं रस्त्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, इथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही आहे सरकारी, अ, त्यामुळे छोट्या छोट्या कारणांसाठी लोकांना, पेशंटला जे आहे ते अ, औरंगाबाद, अकोला त्या भागात जावं लागतं छोट्या छोट्या जाती. हा मल्टी स्पेशालिटी सरकारी अ, हॉस्पिटल कसा उभा करणार तुम्ही?
जे मला जवळून पाहतात किंवा ओळखतात त्यांना माहीत आहे की मी एक तर शब्द देत नाही आणि हे कराल ते कराल हे दाखवत नाही.
बरोबर.
मी पुढच्या पंचवीस वर्षाचं विकासाचं, ते मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल असो काही असो, त्याचा विचार करत असतो. न ईश्वराच्या कृपेनं जी आमची श्रेष्ठी आहे, देवेंद्रजी असो, नितीनजी गडकरी असो, यांचा माझ्यावर फार प्रेम आहे आणि माझा शब्द तिथं खाली जात नाही, कारण मी रूट लेवलपासून काम करत भारतीय जनता पार्टीला आजपर्यंत जिवंत ठेवलेला आहे आणि वाढवलेला आहे.
हां. हां.
त्याच्यामुळं ह्या गोष्टी मला गौण वाटतात. त्या एक वेळ मी त्याच्यात हात टाकला तर निश्चित सक्सेस होईल. आणि काय त्यातलं मी आपल्याला उदाहरण देतो, हे रोड हे ते सर्व कारंजाच्या कोणत्याही माणसांना विचारा, आपण विरोधकही असला तर विचारा, ते खरा विकास कोण केला ते ते नाव माझंच घेईल.
हां.
आणि मी थोडंसं एवढंच आहे फरक, मी एक दोन वर्षाचा विचार नाही करत. आता आपण रोड डिवायडर पाहता, मोठे मोठे रस्ते पाहतात, ते मी दोन हजार दोनमध्ये पंचवीसचा विचार करून केलेले आहे.
हो. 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 हो, हो. बरोबर.
ते संख्या किती वाढल, ट्रॅफिक किती वाढल, तर त्याच्यात थोडंसं लोकांना असं वाटतं, नंतर त्यांच्या लक्षात येते की नाही, जो किया वो अच्छा ही किया, आणि त्या हिशोबानं मला साथ देतात.
हो. हो.
विजय पराजय हा नाही आहे, परंतु मला आत्मविश्वास एवढा निश्चित वाटत आहे की या निवडणुकीत पुन्हा विजयी होईल म्हणून.
अ, बरं, अ, इथला बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो अतिशय गंभीर आहे. इथे अ, ज्या पद्धतीने एम आय डी सीमध्ये रोजगार व्हायला पाहिजे होते, ज्या पद्धतीने स्मॉल स्केल आहेत, मीडियम स्केल आहेत, तसे दिसत नाही. त्याच्यामुळे इथले अ, कारंजा लाडचे जे युवक आहेत, बेरोजगार आहेत, ते दुसरीकडे पुण्या, मुंबई महानगरामध्ये स्थलांतरित होतात. हा प्रश्न तुम्ही अ, तुमच्या माध्यमातून तुम्हाला जर संधी दिली तर नगर परिषदेच्या माध्यमातून कसं याला अ, हे करणार, याचं नियोजन कसं करणार?
त्याचं उत्तर एकच आहे माझ्याजवळ की हे का घडलं? एम आय डी सी मंजूर झाली होती, त्यांची जागा मंजूर झाली होती, सर्व झाल्यानंतर का नाही झालं?
बरोबर. हो.
का नाही झालं हे कारण पूर्ण बिल्डर माफिया गँग यांच्या हातात गेलेलं आहे.
हो. बरोबर.
जे जागा रिझर्व्ह होत्या डेव्हलपमेंटसाठी ते सर्व जाग्यावरचं रिझर्वेशन हटवून तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स अनेक विविध उपक्रमासाठी ते रिझर्व्ह करण्यात आले.
हो. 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 बरोबर.
आता कारंजाची परिस्थिती अशी झालेली आहे की इथं कोणता प्रोजेक्ट उभा करायचा असलं तर कारंजा नगरीकडे जमीनच नाही, ई क्लास लँड नाही, नगर परिषद लँड नाही, सर्व ते भूमाफियाच्या याच्यात गेलं.
हो. हो. हो, हो. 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 बरोबर.
आता जे विस्तारित आहे कारंजा त्याच्यात आता रिझर्वेशन करून ते मिळवावं लागेल आणि करावं लागेल, आणि त्या दृष्टीनं निश्चितच होईल असं मला आत्मविश्वास आहे.
हो. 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 बरोबर. हो. बरं, अ, कारंजा धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं केंद्र आहे.
हां हां
अ, नृसिंह महाराजांचं इथे अ, असं म्हटलं जातं की हे द्वितीय अवतार आहेत दत्ता श्री दत्ताजींचे.
हां.
अ, राज्य शासनाने एकशे सत्तर कोटी दिले आहेत अ, अ दर्जामध्ये हे अ, मंदिर देवस्थान ठेवण्यासाठी. अ, याच्या अ, या देवस्थानाला एक अ, शेगावसारखं एक प्रतिष्ठित बनवण्यासाठी अ, नगर परिषदेच्या माध्यमातून काही नियोजन करणार आहात का?
मी आपल्याला सांगतो, आपण गुरुमंदिरमध्ये गेले असाल तर जेव्हा आपण एंट्रन्स करतो ते नगर परिषदचा रस्ता आहे, पुढं वसाहत आहे त्याची.
हां. हो. बरोबर. हो, हो.
मी माझे अध्यक्ष असताना ती जागा मी नगर परिषदला हँडओव्हर केली, ए गुरुदेव संस्थानला, गुरुमंदिर संस्थानला.
बरोबर. हो, हो. हो.
आता त्यांचं जे आहे एकशे सत्तर कोटी जे मिळाले आहे त्यांचे थ्री टाईप प्रोजेक्ट आहे.
हो. हो.
एक पार्किंगचा प्रोजेक्ट आहे, एक इमारतीचा प्रोजेक्ट आहे, एक आणखीन प्रोजेक्ट आहे, असे तीन प्रोजेक्ट आहे.
हो. हो. हो.
त्यांचं प्लॅनही बनलेलं आहे.
हो.
पैसे मला वाटते शंभर कोटीचे सत्तर का ऐंशी कोटी रुपये आले त्यांच्या खात्यात, तर ते लवकर सुरू होईल.
हो. हो.
आणि त्याच्यात म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की देवेंद्रजी स्वतः लक्ष टाकू लागले आहे त्या डेव्हलपमेंटवर.
अच्छा.
की बा डेव्हलपमेंट केलं, पैसे दिले म्हणजे काही करून घ्यावं या मानसिकतेत देवेंद्रजी नाही, नितीनजीही नाही, ते दोघंही नाही आहे.
असं. बरोबर. बरोबर. हो.
त्याच्यामुळं हा प्रोजेक्ट त्यांच्या मार्गदर्शनाखाली बनत आहे आणि ते लवकरच आता आचारसंहिता चार तारखेला होऊन समाप्त होईल, टेंडरिंग होईल त्याचं.
हो. बरोबर. हो. अ, तुम्ही या निमित्ताने अ, कारंजा लाडच्या अ, मतदातांना, नगरवासियांना काय विनंती करणार?
मी विनंती तर करणारच आहे, परंतु मला आत्मविश्वास आहे. मी जे करून दाखवलेलं आहे त्याच्याला कारंजाची जनता साक्षी आहे. आणि त्यांना जसं माझं नाव नरेंद्र गोलेचा सांगितलं म्हणून जेठू सेठ नावानं ओळखतात, त्यांना विश्वास आहे की हा माणूस डेव्हलप करेल, कारण करून दाखवलेलं असल्यामुळे त्यांना विश्वास आहे. जर काही करून दाखवलंच नाही तर विश्वास ठेवायचा प्रश्नच नाही आहे.
बरोबर.
ती जनरल निवडणूक होते, हवेवर चालते, काही कोणत्या कारणानं चालते, परंतु सध्या कारंजात विकासाच्या दृष्टीनं सर्वसाधारण माणूस माझ्या इकडे लक्ष देत आहे.
बरोबर. हो, हो, हो.
त्यामुळं मला असं वाटते चांगलंच होईल कारंजा.